ईश्वरा, सर्वांना सुखात आनंद राहत ठेव. हे ईश्वरा, सर्वांना सुखात आनंद राहत ठेव.
अजून
ते पुढचं.
नमस्कार सगळ्यांना मित्रांनो, तर कसे आहात? लय दिवसात व्लॉग येतोय, एवढा वेळ भेटत नाही आम्हाला व्लॉग काढायला. आज बाबा आमचा शाळेत नगर राहिलाय, थोडा आजारी होता त्यामुळं त्याला उलट्या आणि जुलाब होत होता है ना. आणि जा म्हणतोय म्हणलं तरी शाळेत जात नव्हता है का नाही? का म्हणत जात नव्हता तू शाळेत?
हा
का म्हणत जात नव्हता शाळेत?
दलक म्हणतात, दलक म्हणतात.
हा आणि बघा हे तर दोन दात पडल्यात मूर्त संग दोन्ही पडल्यात, ती हवा जाया दोघं झालंय तयार सगळं आतनं. हा एकदा हसून जाऊ कसला दिसतोय यार. हा तुला शाळेत जाऊ वाटत नाही का?
नाही नाही,
का जाऊ वाटत नाही?
दात पडलाय म्हणून.
दात पडलाय म्हणून. होय होय. शाळा शिकून काय व्हायचं?
शाळा शिकायचं मला,
शाळा नुसती शिकायची यार, काय व्हायचंय का नाही? मोर पोलीस डॉक्टर काय
अभ्यास करायचा शाळेत जाऊन.
नुसता अभ्यासच करता का शाळेत जाऊन? हम्म? अजून काय
अभ्यास,
अभ्यास अजून?
जेवाय,
हा जेवून या फक्त तीन टाइम. मागं सर्वच तर भात खाऊन शाळेचा गरगटीत आहे का नाही?
हा
शाळेला तेवढं भाताला सुट्टी द्यायची नाही, फुकटचा भात आहे आहे का नाही?
हा पैसे द्यायला लागतात.
हां होय पै होय.
हा दोन लाख द्यायला लागतात.
तू दवाखान्यात गेलता का?
हा
होय का? औषध घेतली का तू?
हा
होय. माझा हात अवघडून येतोय अरे फोन धरून बाळा. आता बोल की.
जवळ
हा हा तुझं केलता का डॉक्टरने तुला?
नाही.
होय. अजून गरम लागतो यार तू, अजून अंग गरम लागतंय, त्या सोमट अंग लागतंय. हा तर आता घरातली सगळी कामं आवारले तर डोकंही विचारून. तर अजून मला डाळ नीट करायची, डाळीतली घाण काढायची. हसतोय तो मला. का म्हण हसतोय मला तू?
मटन.
मजा असते काय?
हा
होय होय. लई येडा या येडा काय आहे?
येडा
खव्याचा पेढा.
पेढा पेढा का तू?
होय. काय आवडतं अजून तुला?
पेढा, गुलाबजाम,
हा हम्म?
बरं, बारा महिन्यांची नावं तुला येतात का?
नाही.
आ का?
बारा नाही. मग बारामती का काय
शाळेतलं तुला काय येतं का मला एवढं सांग. शाळेतलं काय येतं का?
येते की.
सांग म्हण बरं.
A B C D A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V X Y Z.
बरं म्हण बरं. काय चुकलं ह्यातल्या कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे अजून मोहर बारा महिन्यांची नावं येतात का तुला?
बारा महिन्याचं नाही.
हा, ती जानेवारी काय म्हणतात ना,
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, जे
हा एप्रिल मा
मार्च, एप्रिल.
हा आता ग येत नाही बाबूला महिने, बारा महिने येतच नाहीत. अजून एकदा म्हण, म्हण एकदा.
I I काय काय म्हणली?
हा, नीट नीट म्हण फक्त. नीट म्हण. हा, जानेवारी,
हा, काय म्हणली? जानेवारी, February, March, April,
March, app April, March, April,
March, April,
हं? May.
May, June, July, August, October, September, October, November, December.
बर हा. आणि चैत्र वैशाख काय म्हण की, तुला येत होतं की चैत्र वैशाख.
नाही. काय? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, काय मला
हं? हं? आषाढ.
मला पुढच्या मागच्या वर्षी शिकवलं, मला आता
मागच्या वर्षी शिकवलेलं सगळं ध्यानात नाही गेलं बाई. बरं, दिशांची नावं सांग बर.
दिशांची
हा, नीट नीट. हा हा
दिशांची का मला नाही.
बर, ती पण येत नाही. मग तू शाळेत नुसता भात खायच्या कामात आहे, तू नुसता भात खाऊन येत जा, काही येत नाही त्याला शाळेतलं. हा, घरी नुसत्या बाडा बाडा बाता आणि डोंगान काही लाता, आहे का नाही? काय हसतो यार, लाता खाल्ल्याशिवाय तुम्हाला पण मान येत नाही, आहे का नाही? माकूड हसतोय आणि हा. चल चला मित्रांनो, बाय. लय काम आहे ती, सपोर्ट करत जा, आहे का? बाय.